तुमच्या तिथून गेलो आम्ही पुढं, पण तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, तुमच्या रस्त्याने गेलो पण श्रीनिवासचं घर त्या रस्त्यावर होतं, त्याच्या मुलाचा वाढदिवस होता, पण त्यांनी पहिलं मला सांगितलं, पहिलं कर्तव्य करू, आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं, असा त्यांनी म्हणजे आपल्या त्या रस्त्यावरून गेला तो घराच्या, पण मुलाच्या वाढदिवसाला नाही गेला, त्यांनी कर्तव्य पहिलं केलं. आणि म्हणून श्रीनिवास वनगा याचं पण अभिनंदन करतो. आता चार सहा महिने आठ महिने अजून आहेत, खूप आपल्याला फिरायला लागेल. तुझे वडील पूर्ण जिल्हा पालथा घालत होते, आज वडिलांची पुण्याई आपल्या सगळ्यांचं जे काही सहकार्य आहे आणि म्हणून आपल्या पालघरमधल्या प्रत्येक माणसाला न्याय कसा मिळेल यासाठी आपण सगळेजण काम करूया.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.